Hello friend, Charvi art and फूडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा व मजेचा जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. तर सध्या पाऊस सुरू झालेला आहे आणि पाऊस सुरू होऊन साधारण वीस पंचवीस दिवस झालेले आहेत. तर या दिवसामध्ये रानामध्ये छान छान अशा भाज्या येत असतात. तर त्या भाज्यांची चव वर्षभर टिकावी म्हणून त्या भाज्या विशिष्ट प्रकारे अशा सुकवून देखील ठेवल्या जातात. तर चुलीवरती गावाकडे वरती साठ्या लावतात, तर साठ्या तारेचा किंवा काठ्यांचा बनवलेला असतो, तर तो टांगून त्यावरती मग ती भाजी सुकवली जाते आणि वर्षभर त्या भाजीचा आपल्याला आनंद घेता येतो. तर अशीच एक भाजी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. ही मी तुम्हाला भाजी दाखवत आहे, तर तिला lot असं म्हटलं जातं. तर ही सुकवलेली lot आहे. तर ओली lot घरी आणून ती चुलीवरती सुकवली जाते आणि त्यानंतर अशी दिसते. तर ही lot बनते भेंबऱ्यांपासून. मी मागच्या एका रेसिपीमध्ये सांडगे बनवले होते भेंबऱ्यांपासून, तर त्याच ह्या भेंबऱ्या आहेत. आणि यावरती आहे ना ती भाजी येते एक, तर तिला शेवल्याची भाजी असं म्हणतात. ती काढून झाल्यानंतर त्यावरती lot येते. तर ती lot घरी आणून गरम पाण्यामध्ये उकळली जाते आणि त्यानंतर त्यामध्ये खाज येत असते, तर ती खाज येऊ नये यासाठी ती उकडून नंतर तिला सुकवली जाते. आता इथे मी लोतीची भाजी बनवायला घेतलेली आहे. तर हिला खाज येत असते म्हणून मग काय करायचं, गरम पाणी ठेवायचं आणि गरम पाण्यामध्ये ही lot आपल्याला दहा मिनटं ते पंधरा मिनटं भिजवून ठेवायची आहे. तर पाणी गरम झालेलं आहे, ते त्यामध्ये मी lot टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर गॅस बंद करून आता दहा मिनटं साधारण मी याला भिजत ठेवलेली आहे. तर दहा मिनटानंतर बघू शकता भाजी नरम अशी झालेली आहे. तर सर्व भाजी मी ताटामध्ये काढून घेते अशा पद्धतीने. आणि ही भाजी चवीला तर खूपच छान लागते, तशीच पौष्टिक देखील आहे. आणि बहुतेक आता पावसामध्ये बऱ्याचशाच रानभाज्या येत असतात आणि त्यांची चव नक्कीच घेतली गेली पाहिजे. तर ही भाजी आपल्याला वर्षभर अशी खाता येते, कारण की ही आपण सुकून ठेवलेली असते. तर ही भाजी जी आहे ती ह्या वर्षीची नसून गेल्या वर्षी बनवलेली आहे आणि तीच मी आता तुम्हाला इथे दाखवत आहे. तर ही सर्व ताटामध्ये काढून झाली. त्यानंतर या भाजीमधील असलेलं एक्स्ट्रा पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे, म्हणजे घशाला या भाजीची जी खवखव होते किंवा खाज येते तर ती येत नाही. तर अशा पद्धतीने आता इथे मी सर्व भाजीमधील पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता इथे गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून घेतलं. त्यानंतर साधारण तीन ते चार पाकळ्या मी इथे लसूण ठेचून घेतलेला आहे, तर तो यामध्ये टाकून घेतला. त्यानंतर सात ते आठ हिरव्या मिरच्या, कमी तिखट आहेत म्हणून मी एवढ्या घेतलेल्या आहेत, तर त्या यामध्ये घालून थोड्या परतून घ्यायच्या आणि त्यानंतर कांदा घालून कांदा देखील परतून घ्यायचा आहे. आपल्याला कोणतीही पालेभाजी असेल तर तिच्यासाठी कांदा जास्त आपल्याला भाजून घ्यावा लागत नाही. तर साधारण त्याचा वास जाईपर्यंतच आपल्याला तो भाजावा लागतो. तर इथे कांदा माझा भाजून झालेला आहे. तर त्यामध्ये मी साधारण अर्धा चमचा इथे हळद घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर पालेभाजी म्हटली तर मीठ आपल्याला खूप बेतानेच घालावा लागतो, जास्त मीठ यामध्ये घालून जमत नाही. तर इथे मीठ घालून झालं आणि आता ही जी भाजी त्यातील मी संपूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. तर ती कढईमध्ये घालून परतवून घेते आणि परतवून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे आणि ही भाजी आपल्याला वाफेवरच शिजवून घ्यावी लागते. तर यामध्ये एकही थेंब आता पाणी टाकायचं नाही आहे. तर झाकण ठेवून मी याला साधारण पाच ते दहा मिनिटानंतर बघणार आहे. तर इथे पाच मिनटं झालेले आहेत. तर झाकण काढून एकदा पुन्हा परतवून घ्यायची आपल्याला आणि पुन्हा त्यावरती झाकण ठेवून ती आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर इकडे माझी भाजी होत आहे. तर एका बाजूला मी इथे भाकरी देखील बनवायला घेतलेल्या आहेत, कारण या भाजीबरोबर तांदळाची भाकरी खूपच छान लागते. तर आता इथे माझी भाजी देखील झालेली आहे. तर पाहू शकता भाजी खूप छान अशी शिजली गेलेली आहे. तर आता इकडे माझ्या भाकरी देखील झालेल्या आहेत. तर इथे माझ्या चार ते पाच भाकरी होईपर्यंत भाजी देखील आपली झालेली आहे. तर अशी ही भाजी अगदी साधी आणि सोप्या पद्धतीमध्ये तुम्ही नक्कीच करून बघा आणि आवडली तर चॅनलला नक्कीच लाईक करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.